लवी, आपण आता बाबांना बघायला आलोय बघ, इथे हॉस्पिटलमध्ये आलोय आपण, ठीक आहे? आणि मस्ती नाही करायची बिलकुल तिकडे, ठीक आहे? काय झालं असेल काहीतरी, चल.
तू पण त्याला पाहिजे.
हम्म? पळू नको, पळू नको. पिस्ता येतो तुला, येईल का काढता? येतं का तुला काढता? हां, का मी देऊ काढून? तसंच नाही खायचं ना सोना, मी काढून देते, राहू देते आता. कर जा. तर बघ तिकडे बाप्पा आहे, नमस्कार कर कर. चप्पल काढायची सोना, चप्पल काढ. मम्मा चप्पल काढून कर.
कामाला गेलो नव्हते म्हणून सांग.
खातो का काही? खातोस का काही? येतं का लावता? पाणी सांडशील तू सगळं लवी.
घेते.
ठेव, ठेवून दे आता बॉटल, चल इकडे ये. नाही, काय चाललंय नाटक तुझं? हां, मागे बघ काका,
उठला असतील आता.
काका बघ मागे. इकडे ये. लिफ्टमध्ये मस्ती करायची नाही कधीच, ठीक आहे? आणि मम्मासोबतच जायचं, एकटं कधीच लिफ्टमध्ये जायचं नाही. Okay? Are you listening to me? आपल्याला ना फोर्थ फ्लोअरला जायचं आहे बाबांना भेटायला. ओके. ए दाखवायचंय.
लागले
लागले.
हो, बाबांच्या पोटाला लागले.
लागले.
हे काय रे? हे काय लागले?
काय झालं?
बागोले.
काय झालं? इकडे ये तू, चल इकडे, मस्ती नाही करायची, चल इकडे ये. बेड आहे, चल इकडे ये तू, इकडे ये तू. हां, टी व्ही. हां बस, चल चल, झालं आता. आपण बाबांना भेटून आलोय ना आता. हां चल आता, तोंडातलं बोट काढ आणि चल लवकर.
चाल उलट येऊ दे ती रिक्षा, येऊ देत येऊ देत येऊ देत. चल चल, आपली गाडी कुठे बघ बरं, शोध. चल सोड मला. हां चल, आपली गाडी कुठे बघ, चल बरं. मागे पण गाडी येते सोना, गाड्या बघायच्या सोनू, असं नाही फिरायचं.
ती गाडी माझी.
चल मी तर चालले, जाऊ देत, येऊ नको तू, राहू देत. नाही राहू देत राहू देत, तुला नाही ना ऐकायचंय, तुला ऐकायचंच नाही ना कोणतीच गोष्ट. ऊन बघ किती आहे, जरा कडेकडेनी चाल. आणि चल, कुठे गाडी बघ बरं आपली गाडी, शोध शोध गाडी. ती गाडी आहे का? कोणती गाडी का? आपली गाडी शोध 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 शोध, लवकर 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 लवकर.